इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे व त्यांच्या सौ दिवटे यांच्या शुभहस्ते लोकसेवा तरुण मंडळाच्या विघ्नहर्ता गणरायाच्या आरतीचा मान. इचलकरंजी येथील लाखेनगर येथे कोल्हाटी डोंबारी समाज लोकसेवा तरुण मंडळाच्या वतीने विघ्नहर्ता गणरायाच्या आरतीचा मान इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि त्यांच्या सौ दिवटे यांच्या शुभ हस्ते आरती करण्यात आली. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांचा व त्यांच्या सौंचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मन गणपती मंडप समोर आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी आयुक्तांनी आपल्या भाषणामध्ये कोल्हाटी डोंबारी समाजाचे विघ्नहर्ता गणरायाची मूर्ती जेवढी पाहिजे तेवढी आहे याबद्दल तोंड भरून कौतुक केले. कोल्हाटी डोंबारी समाजाचे कोणतेही सामाजिक व कार्य असो, आम्ही मदत करण्यास सदैव तत्पर राहू असे अभिवचन दिले. चालू वर्षापासून स्वच्छता हीच सेवा, घरगुती गणरायाची सजावटी, सामाजिक प्रबोधनात्मक स्पर्धा तसेच महिलांसाठी सुद्धा सामाजिक स्पर्धांचे आयोजन केले आहे. तुम्ही आवर्जून या सर्वांमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केले. यावेळी श्रीपती लाखे, नौशाद जावळे, सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे, सर्जेराव जावळे, प्रथमेश लाखे, निखिल लाखे, स्वराज लाखे, आकाश लाखे, शांताराम लाखे आणि शामराव जावळे, सिद्धांत लाखे, ओंकार लाखे, अजय लाखे याशिवाय भागामधील असंख्य समाजबांधव, महिला वर्ग, बालचमू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
आपल्या कोल्हाटी डोंबारी समाजाच्या मार्फत या ठिकाणी श्री गणेशोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. यामध्ये मला एक मी बऱ्याच ठिकाणी आरतीला असं मी फार कुठे गेलोच नाही आहे ह्यावेळी, मुद्दाम गेलोच नाही आहे. आणि ब- आज सकाळी एका ठिकाणी फक्त मी प्रसाद वाटपासाठी गेलो होतो. गेल्या काही दिवसांपासून श्री गणेशोत्सव इथं शहरामध्ये सुरू आहे आणि एक वेगळी गोष्ट मला जी आपल्या मंडळामध्ये आढळली ती मला इथं आवर्जून नमूद करावीशी वाटते. म्हणजे मूर्तीची उंची कशी असावी ही अशीच एवढीच असावी. कारण मग विसर्जनामध्ये आम्ही पाहतोय, आज सकाळी मी नदीवर होतो, विसर्जन करत असताना तिथं काय अडचणी येत आहेत काय नाही हे सगळं आपण पाहतोय. आणि आपला लाडका बाप्पा, लाडक्या बाप्पाचं स्वागत जेवढं आपण मोठ्या आनंदानं आणि हर्षोल्लासानं करू, त्याच वेळी विसर्जनाच्या वेळी पण त्याचा निरोप घेताना पण त्याच भावनेनं आणि त्याच तोडीनं त्याचा निरोप पण घेतला गेला पाहिजे. आणि मग ह्यामध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ नये याच्यासाठी मूर्तीची उंची ही आत्ता जशी आहे तशी असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि फार म्हणजे फारच कमी मंडळांच्या मध्ये अशा उंचीच्या मूर्ती आज शहरामध्ये आहेत. त्यामध्ये आपली एक गणेश मंडळ आहे, त्याबद्दल मी गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि आपले सर्व पदाधिकारी, सदस्य सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.